गेले चार आठवडे मराठी मनावर राज्य करणारा एकमेव सिनेमा म्हणजे धर्मवीर. Pravin Tarde दिग्दर्शित धर्मवीर सिनेमाला महाराष्ट्राने अक्षरशः डोक्यावर घेतलं. सिनेमातील गाणी, डायलॉग्स आणि प्रसाद ओकचा लुक सारं काही खूपच गाजलं. आज सिनेमा रिलीज होऊन जवळपास एक महिना झाला असला तरी अजूनही लोक हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघतायत आणि अजूनही लोक या सिनेमाला तेवढंच प्रेम करतायत. तर तेरा मेला चारशे प्लस स्क्रीनसह आणि दहा हजारहून अधिक शोजसह धर्मवीर सिनेमा रिलीज झाला आणि पहिल्याच दिवशी समोर रणवीर सिंगचा जयेशभाई जोरदार हा सिनेमा असूनसुद्धा या फिल्मने दोन पॉईंट पाच कोटींची कमाई केली. तसेच दुसऱ्या दिवशी तीन पॉईंट सतरा कोटी तर तिसऱ्या दिवशी तीन पॉईंट शहाऐंशी कोटी म्हणजे एकूण पहिल्या तीन दिवसातच नऊ पॉईंट आठ कोटी रुपयांची भरघोस कमाई केली. अशा प्रकारे पहिल्या दहा दिवसात अठरा पॉईंट तीन कोटी तर समोर भूलभुलैया टू सारखे बॉलिवूड सिनेमे असतानासुद्धा आत्तापर्यंतची धर्मवीरची कमाई सत्तावीस कोटीच्या घरात पोहोचली आहे. त्याचबरोबर हा सिनेमा आता मराठीतील सर्वाधिक कमाई करणाऱ्या दहा सिनेमांपैकी एक ठरला आहे. एवढंच नाही तर हा सिनेमा आता आउट ऑफ इंडियासुद्धा रिलीज झाला आहे आणि आता सतरा जूनपासून हा सिनेमा झी फायवर प्रीमियर होणार आहे. तर हा सिनेमा ब्लॉकबस्टर होण्यामागे अनेक कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण म्हणजे धर्मवीर आनंद दिघे यांचं व्यक्तिमत्व. त्यांचं व्यक्तिमत्वच एवढं मोठं आहे की आजही लोकांच्या देवाऱ्यात दिघे साहेबांचे फोटो पूजले जातात. यावरूनच लक्षात येतं की दिघे साहेबांचं व्यक्तिमत्व काय होतं आणि त्यांच्यावर जीव लावणारी कित्येक लाखो माणसे आहेत ज्यांनी हा सिनेमा आवर्जून बघितला. दुसरं कारण म्हणजे कास्टिंग. या सिनेमातील प्रत्येक कास्टिंग एवढं परफेक्ट केलंय म्हणजे सिनेमात आनंद दिघे किंवा एकनाथ शिंदे यांना बघताना ते स्वतःच आपल्यासमोर उभे राहिलेत की काय असाच भास होतो. एवढं हुबेहूब दिसण्यामागे मेकअप मॅन विद्याधर भट्टे यांचा देखील खूप मोलाचा वाटा आहे. तिसरं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे Pravin Tarde. Pravin तरडेंनी या सिनेमाच्या डायरेक्शनसोबतच सिनेमाचा स्क्रीन प्ले आणि डायलॉग्स एवढे जबरदस्त लिहिलेत की तुम्ही हा सिनेमा थिएटरमध्ये बघण्यासाठी स्वतःला रोखू शकणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ऑडियन्स थिएटरपर्यंत खेचून आणण्यासाठी नुसतं Pravin Tarde हे नावच काफी आहे. चौथं कारण म्हणजे कंटेंट. धर्मवीर सिनेमा एक बायोपिक असला तरी त्याच्यात full on entertainment, action scenes आणि इमोशन्स आहेत. सिनेमात आनंद दिघेंच्या जीवनात घडलेले खूप सारे मुमेंट्स दिघे साहेबांच्या व्यक्तिमत्वाला जराही धक्का न लावता आहे तसे रिक्रिएट करण्यात आले आहेत. त्याचबरोबर फिल्ममध्ये काही काही प्रसंग असे पेरलेत ज्यातून दिघे साहेबांचं व्यक्तिमत्व संपूर्ण जगाला माहीत पडेल. त्यामुळे हा सिनेमा लोकांना खूपच आवडला. सिनेमा हिट होण्यामागील पाचवं कारण म्हणजे बजेट आणि प्रमोशन. प्रवीण तरडेंना हवं तसं बजेट मिळवून दिलं ते म्हणजे सिनेमाचे निर्माते मंगेश देसाई यांनी आणि त्यामुळेच हा सिनेमा इतका भव्य असा बनला. तसेच कोणताही सिनेमा खूप लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रमोशन. या सिनेमाचं प्रमोशन खूप मोठ्या प्रमाणात केलं होतं, जसं की सोशल मीडियाद्वारे तसेच विविध ठिकाणी भव्य असे होर्डिंग्स लावून. विशेष म्हणजे या सिनेमाच्या प्रमोशनसाठी आशियातील सर्वात मोठ्या होर्डिंगवर धर्मवीर सिनेमाचे पोस्टर लावण्यात आले होते आणि याचमुळे हा सिनेमा अनेक लोकांपर्यंत पोहोचला.
तसेच हा सिनेमा हिट होण्यामागे सिनेमातील सर्व कलाकारांचे परफॉर्मन्स, गाणी, सिनेमॅटोग्राफी यांचे देखील खूप मोठे योगदान आहे. तर ही सर्व कारणे आहेत ज्यामुळे हा सिनेमा ब्लॉकबस्टर झाला आणि घराघरात पोहोचला. त्यामुळेच आता उत्सुकता लागली ती म्हणजे या सिनेमाच्या पार्ट टूची. तुम्ही या सिनेमाचा पार्ट टू पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच Pravin Tarde दिग्दर्शित सरसेनापती हंबीरराव देखील सध्या बॉलिवूड सिनेमांना टक्कर देत बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. या सिनेमावर देखील व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.